नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील तीव्र उतार हॉटेल जयमल्हार समोर आज 18 जुलै 2025 रोजी सकाळी टेम्पो पलटी होऊन चालकाचा मृत्यू झाला. याच ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत आणि अनेकांचे बळी जात आहेत. 2-4 दिवस झाले की एखादा अपघात सुरूच आहे. अपघाताची मालिका संपता संपत नाही आहे. त्यामुळे MSRDCनी हा जो तीव्र उतार आहे या ठिकाणी उपाययोजना केल्या पाहिजे. पण या ठिकाणी वारंवार अपघात होऊनही या ठिकाणी MSRDC आणि IRBच्या वतीनं काहीच उपाययोजना होत नाही. तीव्र उतार असल्यामुळं वाहन चालकाचा ताबा सुटल्याने वाहनं पलटी होऊन अनेकांचा मृत्यू झालेला आहे. या तीव्र उताराच्या ठिकाणी नागरिक प्रवास करत असताना त्यांच्या मनामध्ये भीती असते. एकदम तीव्र उतार असल्यामुळे वाहनं वेगाने येत असताना ती नियंत्रणात आणत असताना ताबा सुटून अनेक वाहनं पलटी होत आहेत आणि पलटी होऊन अनेकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तर घटनास्थळी कामशेत पोलीस पोहोचून KKR ambulance पोहोचलेली आहे आणि क्रेनच्या माध्यमातून अपघातग्रस्त वाहनांना बाजूला काढण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी लवकरात लवकर IRB आणि MSRDCच्या वतीने उपाययोजना करण्यात यावी. या ठिकाणी रस्ता रुंद केला पाहिजे. त्यातच महामार्गालगतच्या ज्या साईट पट्ट्या आहेत त्याही मोठ्या प्रमाणात खचलेल्या आहेत. त्यामुळं अवजड वाहनं रस्त्यावर आल्यानंतर ती साईट पट्ट्यावर खचून पलटी होण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि महामार्गावरचा हा प्रवास हा धोक्याचा प्रवास झालेला आहे. तर MSRDCनी त्वरित या ठिकाणी उपाययोजना करून सुरक्षित प्रवास करावा अशी नागरिकांची मागणी आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत, वाहतूक सुरळीत झालेली आहे, पण अपघात कायमच होत आहेत.